आज आपण बघतोय मोडनिंब गाय बाजार. झार पडला बघा गायचा, वेलेले ताजी झार उचलून टाकण्यात येतं. आपण त्या दावणीला येऊ, तत्पूर्वी बाकी इतर बाजार तुम्हाला दाखवतो. तर आपला जो बाजार असतो तो लाईव्ह असतो. इथून इकडं मसरांचे बाजार असतो बघा. हा हा गायचा बाजार. त्यामध्ये कशी आहे दाताला?
दाताला हे आता दात एक चाललाय.
व्यायला झालेली?
हा, ये झालेलं पहिल्यांदा.
पहिल्यांदा दोन दात वासरू आहे बघा. बघा कसं लागलंय. त्यांना गिरायक आलंय, त्यांचा व्यवहार झाल्यानंतर आपण याची किंमत विचारू. दोन दात वासरू आहे, वेलेला आहे. बघू शकता, एका पाक्याचा म्हणजे गायबच आहे पूर्ण आणि ते कालवड आहे. तर या सगळ्या गोष्टी कशा आहेत त्या आपण बघणार आहे. त्यात पूर्वी एक व्यवहार झालेला कालवड आहे इथं. चार दात जरस, फक्त 33,000ला व्यवहार झाला. जर्सी चार दात. जय शिवराय, जय शंभूराजे.
आणि त्या पोराचं तिकडलं मिळतंय.
जय हरी, राम राम. तर बघू शकता, एक कालवड आणले बघा, पोरांनी आणलेले. तुमच्याकडचे आहे का कालवड?
हा.
किती? दोन आहेत ते?
तीन आहेत.
तीन आणले ते, तीन कालवड आहेत. तिन्ही शिंगटे त्या. काय सांगितलं?
गेलाय भाऊ तिकडं आपला.
झालंय का?
नाही झाला नाही.
बरं बरं. किती सांगता तुम्ही?
आपण मोठा भाऊ आहे, ते तिकडे गेलाय.
अच्छा, मालक नाही, भाऊ नाही यांचा आहे. शेतकऱ्याची कालवड आहेत बघा, चांगले ते कलर पॅच बघू शकता. बांडी भुंडी कालवड आहे ते. फक्त जी शेतकऱ्याच्या कालवडाला चमक पाहिजे ती चमक कमी आहे आणि जे व्यापाऱ्यांचं असतं ते तुम्हाला एकदम शायनिंग मध्ये दिसतं. ताजी वेलेली गाय आहे इथं.
हो ना.
हॅलो. आणि ही गाभण तपासून
आठ उठवलाय दोन दोन चार.
ही तपासून आहे बघा तुम्हाला फक्त 35,000मध्ये. आणि त्याच्या साईडची जर्शी आहे, ही पण तपासून आहे 25,000मध्ये. ही पार्टी आहे, ही 25,000मध्ये सांगायच्या किमती आहे त्यांच्या. 10,000चं. छोट्या गाडी बघा, कालवड घेऊन बाजारामध्ये नवीन पिढी आताची नाद करती आणि हा नाद रक्तातला नाद आहे, बघू शकता. चल.
कुठला आहे भैया?
ए बोल की.
बोल की. 10,000ला बघा, नाद हा रक्तात लागतो आणि रक्तातला नाद आहे. वडिलांच्या पाठीमागं आज एक कालवड घेऊन उभा आहे. 10,000 किंमत आहे. एकदम प्युअर जातीवान HF 100%तलं वासर आहे. आणि बाकी दोन वासर आहे ते ह्यांच्या काय जोडीचं?
जोडीचं सांगतो 30,000.
30ला जोड. छाती लेवलची वासर आहे ते. 15-15 हजाराला फक्त मिळणार आहेत. पण हे आहे ते जातवन आहे. जवळपास असेल मोडनिंबच्या तर नक्की कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगा तुमचा.
97 30.
हा, 97 30.
67.
67.
83 93.
83 93. 10,000 आणि 15-15 हजाराला छाती लेवलची वासरं, 30ला जोडी. कधी पण कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला वासरं यांच्याकडे मिळून जातील. अजून ह्यांच्याकडे बघू. नमस्कार, किती आणलेत आज?
घ्या. हा, दोन आहे ती.
हे एक आहे आणि हे एक आहे. काय सांगितलं याचं?
हा, ह्याचं 15,000 सांगतोय.
हा, आणि त्याचं?
गोंडी भांड्याची. ह्याचा 12,000.
10,000.
हा.
दंताचा डोस सुकल्यामुळे तसं झालंय.
हा, दिला दिला दिला, काय टेन्शन नाही.
आता दिलाय, तुम्ही नुसतं जाऊन सांभाळायचं काम आहे.
हा हा, काम आहे सांभाळायचं.
कमी जास्त होईल.
हा, होईल की.
नंबर सांगा.
हा, 99 75 48 56 19.
हा. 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 56 19. बघू शकता, कमी जास्त प्युअर बोंड आहे, कलर पॅच मधला आहे.
प्युअर गोंडा आहे. त्याची वासरा दोन्ही बी.
ते 10,000ला कशामुळे झालंय तर जंतामुळे झालंय. डोस दिलेला आहे, काय प्रॉब्लेम नाही.
रोज दिलाय, काय बी
तर ही दोन्ही प्युअर कलर पॅच मधलं बघू शकता, 100%तला आहे.
सोड दोन्ही सोड.
दोन्ही सोडा.
बघू शकता, एक शिंगटा आहे, एक बांडबुंड आहे. आपण कलर पॅच चमक जे खराब वासरू घेऊन आपल्याला एक खपरीचं पोतं उडवावं लागतं, ती आपल्याला इथंच मिळणार आहे. काय प्रॉब्लेम नाही. घरी नेऊन फक्त रूप न मोडलेली वासरं असं याला म्हटलं जातं. की ही वासरं बघोस तर मोठी होतात, ज्याचं रूप मोडलंय त्या वासराला तयार करायला लय वेळ जातो. तरी एकदम तयारच आहेत असतानाच, सडाला बिडाला एकदम निर्मळ. नमस्कार भैया, कुठलं गाव?
नमस्कार. कुर्डू.
कुर्डूच आहेत बघा. आणि हे जे बांड बुंड दिसतंय त्याचं काय सांगितलं?
त्याचं त्याचा 27,000.
हा, 27,000. आणि हे शिंगट?
25.
25. थोडासा डिफरन्स आहे, त्यामुळे शिंग करणं महत्वाचं आहे. हे बघू शकता किती देखणं दिसतंय. आणि शिंगामुळे थोडे यांनी 2,000 कमी लावलेत, पण वासरं दोन्ही चांगले आहेत, चमक बाज आहेत, कोट बाज आहेत आणि बघूस तर मोठी होणारे वासरं आहेत. नंबर सांगा.
91 68.
हा.
33.
33.
85 37.
85 37. वाडा जरा पुढं.
बापा हा ना.
येते ते येते.
हे बघा, हे ताकद अंगात असल्यामुळं कुठलीच तुम्हाला आपदायला म्हणजे 50ला जोडी यांनी जरी सांगितली तर व्यवहाराला कमी जास्त होईल. दादाला फोन करू शकता आणि व्यवहार करू शकता. एनी टाइम यांच्याकडे गाई पण मिळते त्या आणि वासरं पण मिळते. आपण अजून दुसरं एखादं बघू. आता प्रत्येक बाजारामध्ये मी तुम्हाला दादांना सांगत असतो, कलर मध्ये फरक असतो. बाजार हा मोडनिंबचा आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. कालवडी दाखवतोय सूरज आपण, तर त्या कालवडी दाखवल्या. आणि हा कलर बऱ्याच लोकांना माहित असेल, हा F1 colour येतो, 70% वासरू येतंय. हा HF चा काळा भांडा कलर झाला, त्याच्यामध्ये अजून डिफरन्स आहे. तसं समोर आता आपण कालवड बघितली, हा 100% कलर, हा 70% कलर, हा 80% कलर, असा फरक आहे. फक्त काळा भांडा असा आपण ग्राह्य धरू शकत नाही, कानावर त्याचं डिपेंड असतं बरंच. जसं आपण कळस कृषी प्रदर्शनामध्ये गेल्यानंतर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर त्याच्यामध्ये बरंच आपल्याला गोष्टी सांगितल्या आहेत की 100% प्युअर जातीवान कालवड कसं ओळखायचं. आता हे जर्शी क्रॉस ब्रीड आहे, 33,000ला फक्त व्यवहार झाला, 4 दात वासरू. आता ही एक गाय आहे, ते पण कालवडच आहे,
घरगुती वासरू आहे म्हणलं आणि टाइम आहे त्याला 10-12 दिवस. चौसा आहे.
चौसा आहे. नोट घेतली दादानी.
चौथा आहे का?
लाईव्ह आहे काय?
ठेवला का धरलंय सगळ्याचं मन ऐकलं.
इथे एक व्यवहार चालू आहे.
30 ला 40 वासरू आहे द्यायची म्हणजे अवघड होईल. हा नाही
राहतंय काय तुला घाले 4000
ती केवढ्याला दिलं?
कुठलं
ती तांबड ती मी इथं समोर
असं दे की विचारा की कुठे गेला या पेरा
या पण मी इथंच व्यवहार
असं दे की कसलं होतं कुठं बघा की तुम्ही विचारा की.
33ला दिलं, 33ला
नाही दलाली कुठे घ्यायची?
हा
नाही होतंय मग भाड्याला काय झालं भाड्याचा काय विषय आहे रे?
दलाली इथं यार 35 ला बोलले
नाही तुझा नाही होती काय ना काय
दलाली किती होती तुझा संबंध बी नाही दलाली, त्याची ती कट करून घेता ती. हा आहे का रोख पैसे सांग.
बघ नाही नाही
हा मग काय करशील शेवट?
बोला की असं बोललं नाही
मग काय होईल?
काय 5 नाही.
भाड्याचा काय विषय? अरे भाड्याचं काय करतोय रे?
हट हट घरगुती मामा 10-12 दिवस टाइम आहे त्याला.
23.5 धर की भाड्याचा काय विषय? भाडं तेवढं ती 500 भाडं
गिरा व्यापारी गेलो काय करते?
तर ह्या कालवडींच्या आपण किमती ऐकू आता जरा, की ह्यांचा दर काय लागतोय. ओ किमती सांगा. कालवडाच काय सांगितलं?
कालवडा सांगितलं 17,000.
17,000 फक्त.
हम्म.
ह्या गाईचं?
हम्म?
गाईचं
त्या गाईचे 40 सांगायचं
आणि
आणि 30,000ला देऊन टाकायचे.
बर.
हम्म.
काय गेलं नाही, कोणा पत्रच नाही गेलं. ते होय म्हणले होते, पण म्हातारं म्हणलं आपल्यात जुळलं ना.
बघा, एक कालवड आहे.
घरच्यांनी बाकी झालं रोखचं पैसे
गिरायक आलंय. राज्यमाता खिल्लार प्रेमी याच्या युट्यूब चॅनलवरती पण आपलं लाईव्ह आलेलं आहे सकाळचं, ते पण बघू शकता आणि हे पण बघू शकता. तर एकंदरीत बाजार जो आजचा आहे तो इतकासा चाललेला नाही. 60-65 जर्शी तर 35,000मध्ये कालवड गेले पहिल्या वेताचं. आणि 20 लिटरची गाय घ्यायची झाली तर तुम्हाला 70-75च्या दरामध्ये गाय मिळून जाईल, काय प्रॉब्लेम नाही. असा एकंदरीत बाजार राहिलाय. टॉपच्या गायीसाठी पुढं गर्दी बघू शकता किती चालली. तर बऱ्याच लोकांना ब्लॉग बघण्यापेक्षा लाईव्ह बघण्यामध्ये इंटरेस्ट असतो. तर हा लाईव्ह तुमच्यासाठी आपण येतो. तर आपल्या चॅनलला इन्स्टाला आणि फेसबुकला, यूट्यूबला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बाजारात लाईव्ह पाहायला मिळतील आणि गायींचे दर तुम्हाला लाईव्ह पाहायला मिळतील, व्यवहार लाईव्ह पाहायला मिळतील. हे पकडलेल्या गाईचा व्यवहार चालू आहे तिथं. साहिल नमस्कार, हाय. 20 प्लसची गाय बघा, अजून ढिले आहे पण बघू शकता पाठीचा कणा एकदम ताट, कांबळ थोडी सुद्धा नाही, राहणे उभा राहण्याची पद्धत, पायामधलं अंतर. 1.40 सांगितलंय पण कितीपर्यंत सुटेल? गिरायक आलेला आहे, त्यांचा विचार चालू आहे. दाताला कसं आहे? ही दाताला जुळलेलं आहे बघा. तर कितीपर्यंत सुटावी आपला अंदाज सांगा.
अण्णा.